फक्त सांगा प्रथम काय करता?
माती असती, मातीचं चिखल तयार करतात.
हं.
त्याच्यानंतर ते असे साचे असतात त्याचे. ते साचे इथे जवळ ते साच्यांनी ही वीट तयार होती. ती नंतर ते भट्टीला लावली जाते आणि भाजली
नाही, आता याच्यात काय काय मिसळतात ते सांगा.
का अशी तयार होते. त्याच्यात कोळशाची राख असते.
हं.
म्हणजे चौका ती राख येते कोळशाची, त्याच्यात मिक्स तो दगडी कोळशाची राख असते.
हो. कोणता कोळसा तो? हां, त्याच्यावर मजबूत बनतंय.
त्याच्यानंतर ऊसाचा भुस्सा असतो.
हो.
त्याचा माती, ऊसाचा भुस्सा, ती राख, त्याचा चिखल तयार करून हे बनवतात वीट.
नंतर मग भट्टीत भाजायची.
हा, नंतर भट्टीत भाजले का हे
ते भट्टीत इंधन म्हणून काय वापरता तुम्ही?
इंधन, लाकूड, कोळसा, ती दुसरी एक चुरी असते, ती अशी चुरी असते हो काही, ती आता जळालेली आहे, त्याच्यामुळे अशी दिसती.
हां, हां. हो.
आधी कोळशाची चुरी असते.
हो. तरी आता एका दिवसाला किती विटा तयार होतात?
एका दिवसाला तशा जेवढे कामगार आहे तेवढे विटा तयार होतात. आता इथं दोनच जोडे आहे.
हां.
आता फार फार तर 1000 वीट तयार होती रोज.
तरी दोन जोड्या असल्या तरी साच्यामधूनच.
हा. हा, साच्यामध्ये.
अरे वा, मग भरपूर का होते. मग आता हे भाजून झाल्यानंतर मग पक्कीच होती वीट लगेच, नाही का?
हा,
पाणी टाकायला लागतं ना? नाही का?
ती पहिली चिखल केल्यानंतर वीट थापायला लागते, 5 दिवस सुकवायला लागते.
हां, हां.
त्याच्यानंतर अशी उभी करून 5 दिवस सुकवायला लागते.
उभी का बरं?
हे असं आहे ना, हे रचून ठेवली ना, याला सगळी हवा लागती, ऊन लागतं, मग ही सुकती.
हां. हां. हां, तुम्ही असं मध्ये हवा जाईल असं ठेवलंय नाही का हे?
आणि हा, हवा ऊन लागण्याकरता.
हां. हां, सगळीकडून चारी बाजूने.
हा हा, मग ते
पण खालून जरा मग परत उलटी करावी लागत असेल ना थोडी? नाही ना?
नाही नाही, काय नाही, असं उभं करून ठेवलं ना, अशी खाली 2-3 दिवस ठेवायला लागते आणि 2-3 दिवसांनी मग उभी करते.
हां. हम्म.
म्हणजे साधारण आता एक एक काल तयार केलंय ना त्यांनी, हे 9 ते 10 दिवसांनी पट्टीला न्यायला येते.
हम्म. आता माती कुठली आहे ही?
ही माती धरणातली, वावरातली.
पोयटा माती का आपली? कोणती पण?
हा, नाही, कोणती जी विटाला चालेल ती.
म्हणजे कोणती माती लागते विटेला?
विटाला हीच ना, शेतातली असते काही काही धरणात
काळी माती नाही ना?
काळी माती नाही, ही काळी माती.
चिकट राहते ना काळी माती?
हा, काळी माती चिकट आहे.
हा, म्हणजे पोयटासारखी थोडी जाड, म्हणजे असं पूर्ण मऊ नकोय अशी ना?
हा, आणि त्याचा चिकटपणा जाण्यासाठी त्याच्यात तो ऊसाचा भुस्सा मिक्स केला जातो.
हा, म्हणजे चिकन माती जमणार नाही विटेसाठी.
हा.
शक्यतो पोयटासारखी माती आहे ना?
हम्म.
मग वीट भाजल्यानंतर मग किती दिवसांनी विकायला तुमची ते हे होती बांधकामाचं?
ती भाजली तर त्याच्यानंतर एक 15 एक दिवसात तयार होती भाजल्यानंतर.
म्हणजे त्याला कालावधी द्यावा लागतोय थोडा ना भाजल्यावर?
आता ही हा, भाजल्यावर थंड होस्तोवर, थंड झालं का त्याच्या बाजूचं ते हे काढून.
मग अशीच थंड होऊन देता ना? पाणी नाही ओतायचं?
हा, अशीच अशी.
हं. मला वाटलं पाणी ओततात भाजून झाल्यावर.
नाही नाही, पाणी नाही. नॅचरल थंड झाली का तर मग पाणी ओतलं तर ते वाफेनी त्याचं भुगा होतो.
हां. तुम्ही इथलेच आहे का?
हा, घोडेगावचं.
काय ना?
सोमवंशी, सुधाकर सोमवंशी.
असं आहे काय?
हम्म.
म्हणजे आता तुमचं ते घरगुती ते बंद करून विटांचंच चालू केलंय तुम्ही, का ते चालू आहे मातीची भांडी बनवायचं?
नाही, ते पण आहे, हे पण आहे.
चेतन सोमवंशी सर.
ते आमच्या समोरच राहते.
हा, मी म्हटलं आले वीटभट्टी दिसली तर म्हटलं चला वीटभट्टीला भेट देऊया आणि मुलांना तेवढीच माहिती मिळेल.
हा.
आता आम्हाला दर शनिवारी काही उपक्रम असे आनंददायी शनिवार म्हणून.
हा. नाही, आज काय झाले ते नेमकी तुम्ही येतानाच हा, नाही तर ते डायरेक्ट तुम्हाला याचा.
नाही, जाऊ द्या, आम्हाला माहिती मिळाली हेच खूप झालं. नाही, जाता येता बघतात मुलं, पाहिलं असेल ना बनवताना?
हा,
हा, आसपास.
आता या मुलीला माहिती नाही.
हा, ते इथून जातात ते बघितलेले.
नाही नाही, यांचे तिथले कामाला जातात ना बाई तुमच्या तिथले.
धन्यवाद बर का, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
हा हा, धन्यवाद. नाही का बाई, आपल्या तिथले.
बंद कर.